मी 10 मिनिटात संपवतो, ऊन तुम्हाला लागायला लागले आणि सतत बोलत आलेलो आहे. जिल्हा परिषद पंचायत समिती होऊ घातलेल्या निवडणूक प्रचार सभेच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे मित्र आलापुरेजी, कार्यक्रमाला उपस्थित असलेले या गावचे सेवानिवृत्त शिक्षक माझे मित्र बाबुरावजी कदम सर, सोसायटीचे चेअरमन उत्तमरावजी, आत्ता ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं ते शिवानंदजी हेंगणे, रामनाथजी पलमंटे, शिवाजीराव पाटील अंदोरीकर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुक्याचे अध्यक्ष शिवाजीराव देशमुख, सतीशजी क्षीरसागर, अनेक वर्षापासून माझ्या खांद्याला खांदा लावून काम करणारे अंदोरीचे माजी चेअरमन बापूरावजी सारोळे मामा, विष्णू आलापुरे, पंचायत समितीचे माजी उपसभापती बालासाहेब पाटील आंबेगावकर, हरिभक्त परायण धनंजयजी रोकडे महाराज, बाजार समितीचे संचालक सतीशरावजी नवटक्के, सुरेशराव बारुळे, राजपाल पाटील साहेब, हरिचंद्रजी कदम मामा, बाजार समितीचे संचालक बाळाजी केंद्रे, नादरावजी कदम साहेब, नागोराव सावकार, मोतीराम गोनेजी, रामभाऊ गुट्टे, राजमाळे मामा, बळीरामजी परगे, यमले मामा, बालाजी बुजारे, राजाभाऊ गुट्टे, किरण बारमाळे, नाना दुर्गे, अविनाश देशमुख, नागनाथ गुंडरे, गोपाळरावजी आलापुरे, उपस्थित असलेले या पंचक्रोशीतून आलेले उपस्थित सर्व मतदार बंधू आणि भगिनींनो आणि पत्रकार मित्रांनो, की हे सगळं काय खरं आहे, कसला की स्वप्न, काय रात्री दिवसा बघितलेलं स्वप्न आहे. आम्ही रात्रीने दिवसाच बघतो आम्ही स्वप्न. अरे काम करणाऱ्या माणसाने आशावादीच असलं पाहिजे. त्यावेळेस पाणी येईल त्या दिवशी ढाळेगावकर ते स्वप्न अस्तित्वात आलं त्या दिवशी तुम्हाला कळलं. आम्ही हात घालत नाही, एखाद्या गोष्टीला हात घातला तर ते पूर्ण करतो. काय झालं होतं, खडी मशीन पसला तेवढे खड्डा का भुजीला आणि तुमच्या नेत्याला सांगताना सांगता खंडाळी ढाळेगाव माझं जन्मभूमी आहे, कर्मभूमी आहे, खंडाळी कर्मभूमी आहे, सावरगाव सांगता. काय झालं, खंडाळीला प्राथमिक आरोग्य केंद्र करू शकलो नाही का? खडी मशीन बसला रस्ता तुम्हाला करू दिला नाही लोकांनी, शेवटी ह्या पट्ट्याला करून दिला.
ठीक आहे, कोर्ट मॅटर होतं, म्हणलं काय परिस्थिती आहे बघितले. तुमच्यातलाच माणूस त्या इरिगेशन मध्ये अधिकारी म्हणून काम करत होता. दोनदा बैठक लावल्या, कलेक्टर, डिप्टी कलेक्टर, तहसीलदार, आणि 10 वर्षाचं रेकॉर्ड काढून बघितलं आणि सांगितलं हे तुझे पैसे द्यायचे नावे नाही, पैसे अगोदर दिलेत आणि जमीन तुम्ही नंतर घेतली आहे. त्यावेळेस मेकले मला पटलं आणि गप बसले. एवढी एका कामासाठी तयार आहे. काय वाटत होतं मला सांगा. आम्ही येत होतो त्या भागातून, पावसाळ्यामध्ये पाऊस पडला त्यावेळेस तुमच्या गावात बघायला आलो, अधिकाऱ्याला घेऊन गाड्या उभा करा म्हणलं इथं बघा ते मोटरसायकलवर एक महिला बसल्या, पुढे मालक बसलाय, कसा आहे बघा म्हणलं. मोटरसायकल अर्धी पाण्यातून जात होती, का डोळ्यात माती पडली होती का तवा? काम केलं त्याचं केलं म्हणा शिका. आणि दुसरं काहीतरी म्हटलं मला, ते बॅरेजेस केले ते काहीतरी थातूर मातूर आहे. इथं नागोराव आहेत, अरे 125 कोटीचे काम आहे.
विकास केला. ह्या विकासाला चालना देण्यासाठी मला जिल्हा पातळीवर पाठवण्याचं काम, सुधीर भाऊ आणि अंजलीताईला तालुक्यावर पाठवण्याचं काम आपल्या हाती आहे. तालुका, जिल्हा, राज्य आणि देश हे एकाच साखळीत जोडलं जाईल आणि विकासाची गंगा आणि निधी कमी पडणार नाही. आम्ही निवडून आल्यानंतर मी एक VIP कल्चरमधला माणूस नाही, मी एक साधा आणि जमिनीवर वावरणारा माणूस आहे. म्हणजे मी निवडून जरी आलो तरी जमिनीवरच राहील. आता मला माहीत आहे, मी जरी आता मला उमेदवारी असल्यामुळे स्टेजवर बसावं लागलं असलं तरी मी तुमच्यातलाच एक आहे. मला माहीत आहे की आता तुम्ही उन्हात बसला आहात, मीही आता म्हणजे तुमच्याबरोबरच येऊन बसणार आहे. मग जरी साहेबांनी मला स्टेजवर बसण्याची ही केली असली तरी मी एक जनतेतला माणूस आहे आणि हे करत असताना मी कधीही तुमच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही अशी ग्वाही देतो. आणि येत्या 7 तारखेला मी प्रफुलचंद्र गुंडरे, जिल्हा परिषद अंधोरी गट, समोरील घड्याळ या चिन्हापुढील बटन दाबून मला व पंचायत समिती गणातील सुधीरभाऊ गुट्टे यांच्या नावापुढील घड्याळ या चिन्हापुढील बटन दाबून आम्हाला प्रचंड मतांनी निवडून द्यावं अशी विनंती करतो व माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. विचारमंचावर उपस्थित असलेले आपल्या राज्याचे सहकार मंत्री, आपले लाडके नेते माननीय बाबासाहेबजी पाटील साहेब, शिवानंद तात्या हिंगणे, दिलीपरावजी देशमुख साहेब, रामनाथजी पलमटे, शिवाजीराव पाटील आणि आदरणीय मंच व इथे जमलेले सर्व मतदार बंधू भगिनींनो, आपण जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीला सामोरे जात असताना आपल्या नेतृत्वाने आणि भाजप राष्ट्रवादी युती रिपाई या युतीने आमच्यावर जो विश्वास टाकला, आदरणीय बाबासाहेब पाटलांनी आमचं जे चारित्र्य, आमच्याकडे असलेली शैक्षणिक पात्रता, असलेला अनुभव, इंजिनियर म्हणून मी काम करू शकण्याची माझी कुवत आणि आपले दुसरे उमेदवार पंचायत समितीचे सुधीरभाऊ गुट्टे यांनी जे केलेलं गुट्टेवाडी आणि इतर परिसरामध्ये केलेलं काम आणि दुसऱ्या डॉक्टर असलेल्या अंजलीताई गौड ह्या सर्व उच्च शिक्षित व अनुभवी प्रशासनाचा व इतर ग्रामीण भागाशी नातं जोडलेल्या उमेदवारांना साहेबांनी आम्हाला संधी दिली. या संधीचं सोनं करण्याचं काम आपल्या हाती आहे. आम्ही आपल्याला आश्वासन देतो, ग्वाही देतो की मी प्रशासनात काम करत असताना मी डोंगरदऱ्यात काम करत असताना ग्रामीण भागातल्या जनतेची मी नाडी आणि त्यांचे हाल पाहिलेले आहेत. तर विकास करताना, काम करताना माझ्याकडे असलेला अनुभव आणि जनतेचा आशीर्वाद घेऊन मी आपल्यासमोर आलेला आहे. आपल्या नेतृत्वाखाली केलेला विकास आपण पाहिलेलाच आहे, आता मी सांगायची गरज नाही.
ग्रामदैवत ढाळेगाव आणि होऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या प्रचारार्थ आम्ही ढाळेगाव नगरीमध्ये आलेलो आहोत. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून आपले आलापुरे काका, आपल्या राज्याचे मंत्री माननीय बाबासाहेबजी पाटील साहेब व तात्या बापूराव दादा, शिवाजीराव पाटील, बाळासाहेब केंद्रे, रामनाथजी पलमटे व इतर सर्व मायबाप जनता, बंधू आणि भगिनींनो, माझ्या जिल्हा परिषद गटासाठी प्रफुल्लचंद्र गुंडरे साहेब इंजिनियर व मी स्वतः सुधीर गुट्टे पंचायत समितीसाठी आणि आमच्या थोडगा पंचायत समितीसाठी डॉक्टर अंजलीताई गोंड, आम्ही तिघही महायुतीकडून आम्हाला उमेदवारी भेटलेली आहे. आणि आमचे साहेब त्यांना अनुभव आहे की त्यांनी प्रशासनामध्ये बीड जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त काम केलेले आहे, त्यांना प्रशासनाचा अनुभव आहे. आणि तसंच गोंडताई आपले डॉक्टर आहेत, त्यांनी दुर्गम भागामध्ये त्यांनी काम केलेलं आहे. तर ते पण आपल्या जनतेसाठी आपल्याकडे उमेदवार म्हणून आहेत. आणि मी स्वतः 10 वर्ष सरपंच म्हणून काम केलेलं आहे. मलाही कसा निधी कुठं जावं लागतंय, कुठून काय आणावं लागतंय हे सगळं परिचित आहे. तरी आपण सर्व मतदार बंधूंनी आम्हाला एक संधी द्यावी, आम्हा तिघांना पण आम्हाला एक संधी द्यावी, आम्ही त्या संधीचं सोनं करू हे शब्द तुम्हाला देतो आणि माझे 2 शब्द संपवतो.
पाठीवर पोतं घेऊन सुरक्षित माल आणून टाकणारे गडी आहे. मग ते गडी चांगला का हा गडी चांगला, विचार करा. 7 तारखेला घड्याळाच्या समोरचं बटन दाबा आणि दादाला श्रद्धांजली अर्पित करा, एवढीच विनंती करून माझे 2 शब्द संपवतो.
सर्व ग्रामस्थांना, बाहेरून आलेल्या सर्व.